नमस्कार, मोठी बातमी घेऊन आलो आहोत जामखेड फाट्यावरून. संभाजीनगर सोलापूर नॅशनल हायवे क्रमांक 52 वर आज धनगर समाजाच्या वतीनं तीव्र रास्ता रोको आंदोलन करण्यात आले. जामखेड प्रतिनिधी प्रल्हाद पांढरे. कारण म्हणजे मराठा आंदोलनकर्ते मनोज जरांगे यांनी धनगर समाजाविषयी वापरलेला अपशब्द. जरांगे माफी मागा, एळकोट एळकोट जय मल्हार, ओबीसी एकजुटीचा विजय असो अशा घोषणा देत संतप्त समाज बांधवांनी महामार्गावरून गाड्यांची वाहतूक रोखून धरली. त्यामुळे महामार्गावर दोन्ही बाजूंनी वाहनांच्या रांगा लागल्या होत्या. आंदोलनादरम्यान समाजाचे नेते पंकज मंडलिक यांनी मनोज जरांगे यांनी धनगर समाजाची जाहीर माफी मागावी अशी ठाम मागणी केली. या आंदोलनाला डॉक्टर गंगाधर पांढरे, रामचंद्र भोजने, भगवान भोजने, देवलाल मंडलिक, आबासाहेब भोजने, डॉक्टर महादेव पांढरे, सुखदेव वैद्य, प्रकाश पांढरे, भागचंद तारडे, गुंजाजी तारडे, तुळशीराम मंडलिक आदींसह मोठ्या संख्येनं धनगर बांधवांची उपस्थिती होती. पोलीस प्रशासनाकडून अंबड पोलीस निरीक्षक संतोष घोडके, पोलीस उपनिरीक्षक छोटूराम ठुबे यांच्यासह मोठा बंदोबस्त ठेवण्यात आला होता. शेवटी समाज बांधव व पोलीस यांच्या हस्तक्षेपानंतर वाहतूक सुरळीत करण्यात आली. मनोज जरांगे यांनी धनगर समाजाची माफी मागेपर्यंत आंदोलनाचा इशारा देण्यात आला आहे.
त्यांनी आरक्षणासंदर्भामध्ये लढा उभा केलेला आहे. त्या लढ्यासाठी आमचाही पाठिंबा आहे, परंतु इतर समाजाला आपण विनाकारण चुकीच्या पद्धतीने व आरेरावीच्या भाषामध्ये जे काही आपली शब्दरचना आहे ती एकदम चुकीची आहे. मराठा समाजाला आरक्षण भेटावं ही आमची इच्छा आहे, परंतु आमचं हिसकावून न घेता त्यांना आरक्षण सरकारने द्यावं.
ही आमची सगळ्यांची इच्छा आहे. भेटायला पाहिजे.
जे काही जाती जातीमध्ये ते निर्माण होत आहेत, समाजा समाजामध्ये जो काही रोष निर्माण होत आहेत, त्यासाठी सरकारने या मुद्द्यावर ताबडतोब तातडीची बैठक घेऊन जे काही या महाराष्ट्रामध्ये राजकीय असो किंवा सामाजिक असो, जे काही षडयंत्र चालू आहेत, या षडयंत्राला ओळखून समाजा समाजामध्ये होणारा वाद हा थांबवावा, जेणेकरून या महाराष्ट्रामध्ये आपल्या ही महाराष्ट्राची संस्कृती जी आहे ती छत्रपती शिवाजी महाराज यांनी कधीच कोणाची आई बहीण काढली नाही, पण जरांगे पाटील यांनी
आमची बहीण काय माफी मागो, माफी मागो.
जरांगे पाटील यांनी जी काही उच्च पदावर आज धनगर समाजाच्या टिंबटिंब याच्यामध्ये लाकूड घातल्याचा विषय जो काही केला तो विषय हा विषय
जरांगे येतो, माफी माग.
हा विषय आपण जरांगे पाटील, आपल्या सोबत समाज आहे, आम्ही तुमच्या सोबत आहोत, पण आपली जी भूमिका आहे ही बोलण्याची भाषा बदला, कारण धनगर कोणापुढे झुकणारे नाहीत. आणि धनगर समाजाच्या विषयी आपण जे अपशब्द वापरतात, जे काही एखाद्या उच्च पदावर, ठीक आहे, देवेंद्र फडणवीसचा आपल्याला विरोध असेल किंवा तुमचा त्यांना विरोध असेल, पण तो माणूस या महाराष्ट्राच्या उच्च पदावर म्हणजे मुख्यमंत्री पदावर विराजमान आहेत.
दोन शब्द बोल मान मला भेटे का? मला बोल, दोन शब्द बोल.
आपण आपले शब्द सांभाळा, जेणेकरून या देशामध्ये 54% ओबीसी आहेत आणि जर ओबीसीला आपण विरोध करत असाल, धनगरला विरोध करत असाल, तर आम्ही धनगर समाज रस्त्यावर नाही तर त्याच भाषेमध्ये तुम्हाला उत्तर देऊ.
एकच एकच एकच.
जरांगे पाटील, तुमच्या पाठीमागे समाज आहे, ठीक आहे, आपला तो हक्क आहे, लोकशाहीमध्ये आपल्याला तो अधिकार आहे.
आमच्या मागे नाही.
घटनेने डॉक्टर बाबासाहेबांनी आपल्याला अधिकार दिलेले आहेत की आपण आपला अधिकार हा राजकर्त्याला, नेत्याला आणि सरकारला मागितलंच पाहिजे. परंतु पाटील, तुम्ही जी भाषा बोलतायत ती भाषा कुठेतरी चुकीची वाटते, म्हणून घाबरे पाटील, तुम्ही तुमच्या मागे समाज आहेत आणि ज्याच्या मागे समाज आहेत आपण त्या समाजाचा मान ठेवा.
दोन शब्द मला बोलते.
नक्कीच आम्हीही तुम्हाला सहकार्य करू, परंतु नम्रपणे विनंती आहे, आपण दोन शब्दाची माफी मागा.
तू बोल नको.
आम्ही धनगर मोठ्यापणाने आपल्याला माफ करू, पण जर आपण माफी मागितली नाही तर आम्ही रस्त्यावर उतरू.
आम्ही सिंगल बी घेऊ. हा,
जशी तुम्ही मुंबई जाम केली, आम्ही तशी दिल्ली जाम करू.
तसे आम्ही अख्खा जिल्हा जाम करू.
आपल्याला शब्द आहे.
माफी मागा, माफी मागा.
जरांगे, तुम्ही माफी मागा.